जुन्नर तालुक्यातील येणेरे या ठिकाणी कुत्रा चावलेला पेशंट त्याची लक्षणे सांगत असताना त्याला तपासण्याऐवजी येणेरे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टर तरुणीने स्वतःचे नातेवाईक बोलावून या पेशंटला जीवघेणी मारहाण केली. तसेच जखमी झालेला पेशंट हा अपघातात जखमी झाल्याचा बनाव करून उलट या पेशंटवरच विनयभंगाचा गुन्हा जुन्नर पोलिसांमध्ये दाखल केला होता. याबाबत जखमी असलेले संजय नवले यांच्या नातेवाईकांनी डॉक्टर तरुणीचा भाऊ हा मंत्रालयामध्ये उच्चपदस्थ अधिकारी असल्यामुळे जुन्नर पोलीस हे गेल्या 5 दिवसांपासून आम्ही हेलपाटे मारून देखील गुन्हा दाखल करत नसल्याचा आरोप केला होता. आता जखमी संजय नवले यांना मारहाण झाल्यानंतरचे काही धक्कादायक व्हिडिओ व्हायरल झाले असून त्यामध्ये रक्ताच्या थारोळ्यात नवले हे पडलेले दिसतात. एवढेच नव्हे तर ते नखाने जमीन खरवडताना देखील दिसून येत आहे. हे व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर खळबळ उडाली असून जुन्नर पोलिसांच्या कार्यपद्धतीवर संताप व्यक्त करण्यात येत आहे. या डॉक्टर महिलेचा भाऊ हा मंत्रालयामध्ये अधिकारी असल्यामुळे पोलीस या घटनेची दखल घेत नसून गुन्हा दाबण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप नवले यांच्या नातेवाईकांनी केलाय. तर नवले यांचा जबाब घेण्यासाठी हॉस्पिटलमध्ये पोलीस कर्मचारी पाठवले असल्याचे पोलीस निरीक्षक अवसर यांनी सांगितलं. दरम्यान किरकोळ कलम लावून डॉक्टर तरुणीचे नाव वगळून पोलीस नाममात्र कारवाई दाखवत असल्याचा आरोप नवले यांच्या नातेवाईकांनी केला आहे. JUNNAR TIMES, Junnar.